हाय, हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही माझ्या माहेरची दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. ज्यांनी लास्ट ब्लॉग बघितला त्यांना माहिती असेल की मी माहेरी गेली आहे 2-3 दिवसासाठी. माझी वहिनी सकाळी मस्त पूजा करत होती, तेव्हाच मी ब्लॉगला स्टार्ट केली. आज थोडं बाहेर जाण्याचा प्लॅन केला होता, म्हणजे दुपारी जेवण झाल्यानंतर आम्ही एके ठिकाणी फिरायला जाणार होतो. जवळच आहे पण खूप छान आहे. तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला शूट करून नक्की दाखवेन की ते कोणतं ठिकाण आहे आणि तिथली काय स्पेशालिटी आहे ते. फक्त तिकडे गर्दी नसली पाहिजे. आणि इथे आम्ही सगळे मस्त रेडी झालो निघण्यासाठी, पण चिऊ काही ऐकत नव्हती, त्यामुळे तिच्या पाठीच वहिनींना फिरायला लागत होतं. कारण खरं तर स्वतःला तयार करण्यापेक्षा लहान मुलांची तयारी करणं जास्त टाईम कन्झ्युमिंग असतं आणि जास्त कठीण असतं. कारण आम्ही सगळे रेडी होतो, पण ही दोघं जी लहान आहेत तेच रेडी नव्हते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंड बघून की मी माहेरी आली आहे आणि आज सॅटर्डे आहे. सो आम्ही सगळे बाहेर चाललो आहे एका ठिकाणी फिरायला. बाहेर म्हणजे जवळच जाणार आहे. So stay tune. Hi. Ayansh, Ayansh कुठे जाणार आहे आपण? अयांश, हे बघ ना, कुठे जाणार आहे आपण? अरे गुड, कुठे जाणार आहे? तुला काय आणायचं आहे आपण? काय आणायचं तुला? ड्रायव्हर वाली. अक्कू.
एवढ्या सगळ्यांना लिफ्टसाठी वेट करावा लागेल म्हणून मग आम्ही काही जण स्टेप्सवरून उतरून गेलो आणि मम्मी पप्पा आणि छोटी सगळेजण लिफ्टने येत होते. तोपर्यंत आम्ही सगळे पोहोचलो खाली. आणि हा आत्तूचा लाडका भाचा नेहमी आत्तू बरोबरच असतो. आम्ही फायनली प्रवासाला सुरुवात केली. संध्याकाळी एवढं काही ट्रॅफिक नव्हतं आम्हाला तिथे, फक्त तिथे जिथे पोहोचायचं तिथे गर्दी आहे का हे महत्त्वाचं होतं. आम्ही जवळच निघालो होतो, आमच्या घरापासून जवळ म्हणजे खारघरला एक इस्कॉन टेम्पल आहे जे आत्ता रिसेंटली बांधलेलं आहे आणि खूप छान आहे असं ऐकलंय मी. सो आम्ही सगळे तिथे निघालो होतो. संध्याकाळ झाली होती, ऊनही नव्हतं, त्यामुळं छान वाटत होतं. आणि उन्हात प्रवास करायला नको वाटतो, पण अशा वातावरणात खरंच छान वाटतं बाहेर जायला. आणि एक्झाम संपल्यामुळे मुलांची पण एक्साइटमेंट जास्त होती, खूप दिवसानंतर सगळे बाहेर पडलो होतो म्हणून.
आणि फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायला कोणाला नाही आवडत, त्यामुळे हा टाईम खूप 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 अमूल्य होता आमच्या सगळ्यांसाठीच. हे एक छोटंसं दृश्य आहे, खूप छान वाटलं बघून, म्हणून मी ते क्लिप टाकली, इथे ॲड केली आहे. त्यानंतर फायनली जिकडे आम्हाला पोहोचायचं होतं तिथे मी पोहोचली आहे. हे खारघर स्टेशनच्या अपोजिट साईडचं आहे, म्हणजे इथून जवळच खारघर स्टेशन आहे आणि जिकडे आपल्याला जायचं होतं आपण आता तिथे पोहोचतोय. खूप छान आहे हे सगळंच. खरं तर खारघर हा एरियाच खूप छान आहे, मला तरी आवडला. आपण इस्कॉन टेम्पलमध्ये जाणार होतो, पण तिथे होळीमुळे काही प्रोग्राम्स आहेत, इव्हेंट्स आहेत आणि खूप प्रचंड गर्दी आहे. एवढ्या गर्दीमध्ये लहान मुलांना घेऊन जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे आम्ही तो प्रोग्राम कॅन्सल करून त्याच्या बाजूच्याच ह्या गार्डनमध्ये आलेलो. तिकडे नेक्स्ट टाइम आपण नक्की जाऊया.
चिऊ.
हे खूप मोठं गार्डन आहे जे खारघरमध्ये आहे, पण खूप प्रशस्त आणि मस्त, म्हणजे खूपच सुंदर आहे.
चला पुढे चला.
इथून स्टार्ट होत आहे, इथून अजून मेन गेट यायचं आहे आणि त्याच्या पुढे खूप भव्य असं गार्डन आहे. मी फर्स्ट टाइम जात होती, पण मला तरी खूप आवडलंय. जे कोणी इकडे आसपास असतील, म्हणजेच जाण्याच्या अंतरावरती असतील, त्यांनी नक्की इथे व्हिजिट केली पाहिजे, कारण खरंच टाइम स्पेंड करण्यासाठी खूप छान आहे, लहान मुलांसाठी खूप चांगलं आहे. तिथे खेळूही शकतात आणि फॅमिलीबरोबर छान टाइम स्पेंड करू शकतात. म्हणून मी सजेस्ट करते, जे कोणी इकडे आसपास न्यू बॉम्बे साईडला असतील त्यांनी नक्की व्हिजिट करा. आणि हा आहे इथला ॲड्रेस.
अयांश, अयांशला धर.
हे ते पकडा. त्याची मम्मी बघते, त्याची मम्मी बघते. हे तिथं खायला ठेवले बरोबर गेलं दगडात.
चिऊ बोलव.
तिथं अजून आहे त्याचे बहीण भाऊ, तरी म्हणलं ते तिकडे गेलं.
मारायचं नाही.
मारायचं नाही त्याला, बोल ये म्हणा बुबू ये.
हे
हे पान.
अरे तिथं बघते, अजून आहेत त्याचे बहीण भाऊ, ते तिकडे गेले.
हे इथे किती आहेत? इथे बघ किती आहेत.
चिमू बाळ.
टपात बसलंय एक.
बुबू. हे ते कसं बोलवतंय बघितलं?
चल तिथे पामध्ये दाखवते, पामध्ये.
बुबू. दुधू खातय दुधू.
चला.
हा दुधू.
चला चिऊ.
हा बघ बाळ दुधू.
पप्पा त्याला घ्या.
हे चला चला.
चला.
पुढं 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 बघू. म्याव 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 दाखवतो म्याव. अरे
मारतोय बाबांना.
अरे मोर जाऊ ना.
आत्ताच्या या क्लिपमध्ये मी व्हॉइस ओव्हर केला नव्हता, तशीच रॉ क्लिप ॲड केली होती. याच्यामध्ये तुम्हाला आमच्याकडची सातारची भाषा ऐकायला मिळाली असेल. थोडंसं त्याच्यामध्ये सातारी रांगडीपणा आहे, सो मला ती ॲड करायची होती. आणि इथून पुढे पूर्ण गार्डनचा व्ह्यू आहे, जो मला जेवढा शक्य होईल तेवढा फास्ट फास्टमध्ये शूट केला आहे. खूप भव्य आहे हे इथून दिसतंय तेवढं सगळं. याच्या अपोजिट साईडला एक लेकसारखं आहे तळं, आणि म्हणजे त्याच्यामध्ये पाणी आहे, काही सोडलेले पाण्यातले काही हे आहेत पक्षी, पण खूप छान आहे. मुलांनी तर खूप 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 वेळ मज्जा केली, कोणालाच घरी जायचं नव्हतं. तुम्ही बघू शकता ब्लॉगमध्ये किती धमाल चालली होती त्यांची. आणि असं मोकळं पटांगण खेळायला भेटल्यानंतर त्यांना खूप हुरूप येतो, खूप उत्साह येतो खेळण्यासाठी. त्यांना कुणालाही घरी जायचं नव्हतं. सो आम्ही सगळे बसलो रिलॅक्स, छान गप्पा मारल्या. आणि हा आहे सनसेट. इतका सुंदर होता, इतका सुंदर होता की तिथे बसून जी बघण्यात मजा आहे ना, खूप भारी वाटत होतं ते आकाश आणि हे जे तुम्ही बघू शकताय. आमच्या तिघींच्या पण गप्पा संपत नव्हत्या. खूप वेळ आम्ही तिथे छान गप्पा मारल्या, कारण खूप दिवसानंतर भेटतो आम्ही, त्यामुळे खूप काही बोलायचं असतं. आणि खरं तर गप्पा मारण्यातच सगळा वेळ संपत असतो. आणि त्याच्याशिवाय हे आहे आजीचं प्रेम, कारण आजीला कुठेही गेलं तरी मुलांच्या नातवंडांच्या पोटाची काळजी असते. त्यामुळे मम्मी खूप काही खायला घेऊन आली होती, ती सगळ्यांना देत होती, छोट्या छोट्या मुलांना पण आणि मोठ्यांना पण. आणि चिऊला आमच्याकडे यायचं होतं. बराच वेळ इथे छान टाइम स्पेंड केल्यानंतर आम्ही सगळ्यांनी निघायचं ठरवलं, कारण घरी जाऊन आम्हाला बाहेर जेवायला पण जायचं होतं. सो इथून आम्ही निघालो सगळेजण घरी निघण्यासाठी.
त्याला तर अजून 2-3 तास.
हे बघ, हे उड्या कसं मारतंय हे बघ. हे उड्या बघ.
मारतंय बघ. बघ पडशील.
ते इथंच मारतोय आणि मग पुढे जातोय. ए पडत तो बघ.
पडतंय.
एवढंच आहे ना.
आणि पुढं पण जाय ना.
तिथंच त्यांचा एक स्पेशल काढायचं.
असं आम्ही घरी एकमेकांशी बोलताना आमच्या गावच्या म्हणजे नॉर्मल सातारी भाषेत बोलतो. आणि ही ती लेक आहे जी मी बोलली होती. इथे खूप शांत आणि खूप भारी वाटत होतं. म्हणजे जेवढी त्या साईडला मस्ती केली तेवढी इकडे शांतता होती.
रमाना शिवा.
पूजा ताईंना हा व्हिडिओ पाठवायला पाहिजे का? ग्रुपवर पाठवू. Copy copy of.
हे गार्डन, इकडचा व्ह्यू, हे लेक आणि इथे जे काही मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केलाय ते सगळं खूप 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 सुंदर होतं. तुम्हाला ते सगळं आवडलं का? आणि आवडलं असल्यास इथे भेट देऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर जर हा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघताय तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा, कारण त्यामुळे माझे ब्लॉग्स अजून लोकांपर्यंत पोहोचतील आणि शिवाय मला अजून नवीन नवीन गोष्टींवर ब्लॉग बनवण्यासाठी छान प्रेरणा मिळेल. So please subscribe. आणि याच्यानंतर आम्ही पोहोचलो, आयांशला गिफ्ट घ्यायचं होतं तिकडे. गिफ्ट म्हणजे त्याला स्कूल बस घ्यायची होती, कारण आता तो मोठ्या स्कूलमध्ये जाणार आहे तो. सो त्याला सध्या स्कूल बसचं खूप घेण्याचं क्रेज आहे. इथे गेलो आम्ही, त्याच्यासाठी स्कूल बस घेतली आणि त्यानंतर घरी जाऊन फ्रेश होऊन सगळेजण बाहेर जेवायला गेलो.
आता आपण पटकन कॅमेरा दे.
आहे बघू, स्कूलची बस आणली. बर.
वाटाणे पाणी.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आपण सगळे नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत तुम्ही सगळे काळजी घ्या. बाय.